महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते नटसम्राट अष्टपैलू कलाकार अशोक मामा सराफ यांचा सत्कार.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या प्रवासामध्ये आपल्याला खूप चांगले क्षण देणारे अशोकजी सराफ अभिनेते यांचा इथे सत्कार झालेला आहे.
सगळ्यांच्या टाळ्या जरा जोरदार खणखणीत वाजू द्या. आषाढ एकादशीच्या या मुहूर्तावर, आषाढ एकादशीच्या पवित्र दिवशी आज आपण हा सुंदर सोहळा अनुभवतोय.
त्यानंतर आमच्या सौ सौभाग्य निवेदिता सराफ यांना देखील मानाच्या सन्मानाची ही साडी या कार्यक्रमातून आपण देतो. जोरदार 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 टाळ्यांना हा सन्मान होत आहे.
आज या सन्मानार्थी रोख रक्कम देखील आपण या कार्यक्रमातून देतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण ही रोख रक्कम छोटी नाहीये आणि मी अनाऊन्स देखील करणार नाहीये. अशोक सराफ स्वतः ही रोख रक्कम देतोय. जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर सुलेखनकार अक्षराचा किल्लेदार म्हणून नवी मुंबईतले आपले भूमिपुत्र अर्थात सर्वांचे सारखेशी अच्युतजी पालव साहेबांचा आपण इथे सत्कार करतोय. जोरदार
जोरदार जोरदार टाळ्यांचा गजरात आपण आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई यांच्या वतीने आयोजक आदरणीय विजयजी चौगुले साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते अच्युत पालव साहेब यांचा त्यांनी सन्मान केलेला आहे.
आजचा आषाढी एकादशीचा दिवस अर्थात विठ्ठल आणि रुक्मिणीची ही सुंदर मूर्ती देऊन आपण त्यांना प्रेरित करीत आहोत. आणि इतकंच नाही तर रोख रक्कम देऊन आपण त्यांचा सत्कार करतोय. जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आपल्या कलेनं, आपल्या अक्षरानं, सुलेखनानं जगभरामध्ये त्यांचं नाव आहे. असे अच्युतजी पालव आपल्या नवी मुंबईचे.
प्रशांतजी दामले सर यांचं सुद्धा इथे मनपूर्वक स्वागत. बोला गणपती बाप्पा! याची देही याची डोळा, पाहिला आपण हा आनंदाचा सोहळा. न भूतो न भविष्यती.
टाळ्यांचा आवाज कुठेतरी कमी आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एकाच मंच
या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, अच्युत पालव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या सोहळ्यात अच्युत पालव यांनी नवी मुंबईत भव्य कलादालन असावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाचं आयोजन नवी मुंबई शाखा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष विजय चौगुले यांनी केले होते.
कारण आपण केलेल्या कामाचं कौतुक कुठेतरी इतक्या चांगल्या पद्धतीनं होतंय, त्यामुळे खरंच छान वाटलं, मला मजा आली. आणि सुलेखनासारखा विषय अतिशय छोटासा विषय होता. 1973 साली शाळेमध्ये जेव्हा शिकायला लागलो तेव्हा फळ्यावर बॅक बेंचर होतो आणि शिक्षकांनी सांगितलं अभ्यासात चांगला नाही असतं निदान फळ्यावर चांगली चार अक्षरं तरी काढशील का, तेही माहीत नव्हतं. पण खरा प्रवास तिथे सुरू झाला आणि तो पद्मश्रीपर्यंत पोहोचला. पण नेहमी असं सांगावंसं वाटतं, कारण आपल्याकडे काय झालं, आपला भारत देश हा जसा शेतीप्रधान आहे तसा तो लिपीप्रधान पण आहे. आणि या लिपीप्रधान देशामध्ये आपल्या भाषेची, आपल्या लिपीची ओळखच आपल्याला नाही आहे. त्यामुळे 2005 साली जेव्हा अखंड भारत मी फिरलो, काश्मीर ते कन्याकुमारी, आणि या सगळ्या प्रवासामध्ये जिथे जागा मिळेल तिथे प्रत्येक ठिकाणी शाळा असेल, कॉलेज असेल, जे जे असेल त्या त्या ठिकाणी मी डेमॉन्स्ट्रेशन करून भारतीय लिपी जगवण्याचा प्रयत्न करत होतो.
आली
कारण हे गेली अनेक वर्ष मी ही माझी मागणी आहे, हे रडगाणं नाहीये, हे कुठेतरी कोणीतरी साध्य करावं असं मला वाटतं. तेव्हा शिंदे साहेब प्लीज याच्यावर ठाण्यामध्ये खूप छान केलं, नव्या मुंबईत काहीच नाही, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ते खरंच व्हावं असं मला वाटतं. नव्या मुंबईतल्या सगळ्या चित्रकारांना, फोटोग्राफर्सना, इलस्ट्रेटरना, कारण आत्ताच मी परत अखिल भारतीय फोटोग्राफीचा प्रेसिडेंट झालो, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की काय करता येईल का अच्युत, तर नक्कीच नशिबाने हुकमाचा एका आपल्या ताब्यातच सापडलेला आहे. तर त्याच्यासमोर आपण हे सगळं मांडावं आणि आपलं काम होतंय आपल्याला माहिती आहे, त्यामुळे हे व्हावं असं मला वाटतं. सगळ्या नवी मुंबईकरांना जेव्हा मी एक कॅलिग्राफीची वर्कशॉप करत असतो, अम्ब्रेलाचे वर्कशॉप करत असतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल मराठी शिकवायचं, वाशीमध्ये माझं छोटंसं एक स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये सगळी बाहेरची लोक येतात, तिकडची लोक येत नाही, म्हणून मला वाईट वाटतं. तुम्ही खरंच शिकायला या आनंदाने, आपण काहीतरी जगासमोर मराठी वेगळी भाषा आणि इतर भाषा सुद्धा, म्हणजे असंच नाही की आता मी दिल्लीमध्ये एक थोडंसं एक वेगळं काम करतोय, सगळ्या ज्या क्लासिकल स्क्रिप्ट ऑफ इंडिया त्याच्यावर काम करतोय, 11 भाषा आहेत. तर हे सगळं मला असं वाटतं की नव्या पिढीने कुठेतरी घेतलं पाहिजे. फक्त काय होतं, AI आलाय, कॉम्प्युटर आलाय, त्याच्यामुळे आपल्याला सगळंच मिळतं असं कुठेतरी वाटतंय, पण ही हाताने करण्यासारखी कला आहे, जिथे मध्ये ज्याच्यामध्ये स्वतःचा कॉन्सन्ट्रेशन आहे, हे अगदी इमॅजिनेशन आहे, आणि ही सगळी जगभर कला वाढत चाललेली आहे. फक्त आपल्याकडचा थोडासा प्रॉब्लेम असा होतो की त्याच्याकडे कलादालन नसल्या कारणाने लोक काम करत नाही आहेत आणि मग काय करायचं काम करून वाटतं. त्यामुळे मला अशी आशा आहे, हा सत्कार खूप छान होता, त्याच्याबद्दल वादच नाही. मी विजयदादांचे खूप खूप आभार मानतो. पुढच्या वेळेला कलादालनाच्या उद्घाटनाला आपण भेटू, अशाच उद्घाटनाला, अशी आशा मी व्यक्त करतो. आणि शिंदे साहेबांना आपण नक्की सांगू की तुम्हीच उद्घाटनाला या, विजयदादांना सांगू तुम्ही या, विजय आयुक्तांना त्यांना सांगू, आणि अशाच तुताऱ्या तुताऱ्या वाजवत मराठीचा डंका आपण जगभर पोहोचवू. धन्यवाद.
ते तुम्हा सगळ्यांचं बघणं जरा थोडंसं वाईट आहे. मला काय बोलावं आणि कशी सुरुवात करावी ते आठवत नाही, समजत नाही आहे. सगळ्यात प्रथम तुम्हा सगळ्यांना माझा मोठा नमस्कार.
स्टेजवर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नरेशजी म्हस्के साहेब, अजित भुरे, प्रशांत साहेब, दामले साहेब, बोललेलो आहे मी, हे सांगितलं त्याला. नंतर उगाच तक्रार करायचं माझ्याबद्दल नाही बोललास म्हणून. आणि आमच्या पत्नी साहेब, आज मोठा म्हणजे विलक्षण दिवस आहे. म्हणजे मी आयुष्यात मला कधीतरी या आठवणींनी जाग येत राहील सतत, असं मला वाटतं. पुरस्कार खूप मिळाले, मिळतायत, पण आजचा जो काय हा पुरस्कार होता हा सुरुवातीपासूनच एवढा विलक्षण होता की मी त्याचं वर्णनच करू शकत नाही. असं काय लोक आहात, काय लोक आहात तुम्ही, मला काय कळतच नाही. एवढ्या पावसात तुम्ही लोक बाहेर उभे सगळे, एक वेगळी स्पेशल गाडी त्याच्यातून आम्ही येतो, असं मला असं नाही हो कधी नाही मला मिळालं पहिल्यांदा. हे पहिल्यांदाच मी बघतोय आणि असा सत्कार मी पहिल्यांदाच बघितला. म्हणजे माझ्या येण्यापासून, आल्यानंतर जणांनी बऱ्याच जणांनी दिले, पण येण्यापासून जी सुरुवात झाली ही खरोखर लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि माझ्या आयुष्यभरही लक्षात राहील. त्यामुळे ऐरोली हा भाग माझ्या कायम लक्षात राहील. आज शिंदे साहेबांच्या हस्ते मला म्हणजे सत्कार करणार आहेत माझा. विलक्षण कलाप्रेमी माणूस, म्हणजे कलाकारांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याला पहिल्यांदा पुढे हजर असतात. त्यांनी आतापर्यंत बरेच प्रश्न सोडवलेले आहेत आणि यापुढेही ते सोडवत राहतील अशी एकंदर त्यांच्या कृतीवरून मला वाटतं.
आपण त्याबद्दल समाधान मानलं पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याबद्दल आपल्याला फार मोठं मानलं पाहिजे की यांच्यासारखा एक कलाप्रेमी माणूस, कलाकारावर प्रेम असलेला माणूस आपल्याला उपमुख्यमंत्री म्हणून लाभला आहे.
अगदी थोडक्यात सांगतो, शिंदे साहेबांची कार्यशैली काय आहे हे आम्ही खूप जवळून बघितलेलं आहे. कोविडच्या काळात, कोविडनंतर जेव्हा नाट्यगृहांची भाडी कमी करा अशा आम्ही त्यांना विनंती केली, एका फोनवर त्यांनी कल्याण, डोंबिवली, वाशी आणि ठाणे अशा 5 थिएटरची भाडी 25% आणली. हा, गडकरी, घाणेकर, आत्रे, डोंबिवली आणि वाशीचं भावे 5 थिएटरचे आपण एका फाटक्यात एका फोनवर त्यांनी त्यांची कामाची शैली माहिती आहे, त्यामुळे त्यांनी एकदा हो म्हटलं की विषय संपला. त्याच पद्धतीने नाट्यसंकुल जे बंद पडलं होतं ते नाट्यसंकुल कुठलंही नाट्यगृह मेंटेन करायचं तर त्यासाठी निधी लागतो, तो निधीसुद्धा त्यांनी एक महिन्यात विषय संपवला होता. म्हणजे संपवला होता म्हणजे आमच्या दृष्टीने सुरू केला होता, पण आमच्यावर विश्वास दाखवला, परिषदेवर विश्वास दाखवला, त्याबद्दल आम्ही परिषदेचे सर्व पदाधिकारी तुमचे खूप मनापासून आभार मानतो.
या विशेष कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, अभिनेत्री निवेदिता सराफ, अभिनेते प्रशांत दामले, ममित चौगुले, विजय माने, सरोज पाटील, रोहिदास पाटील व्यासपीठावरती उपस्थित होते.
अच्युत पालव हे आपल्या न्यायमुंबईचेच आहेत आणि ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. आणि अशोक सराफ साहेब हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया. आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांचा दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला.
सर, 7.5 वर्ष उलटून गेले तरीही आजही ऐरोलीतला हा नाट्यगृह जो आहे तो पूर्ण नाही आहे आणि लवकरात लवकर उद्घाटन व्हावे याची देखील आपण अपेक्षा
आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्याचं आयुक्त व्यासपीठावर होते, तर तो आयुक्त साहेबांशी साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर मला त्यानंतर होतील आणि मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण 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 होणार.
सर, अच्युत पालव आहेत किंवा अशोक सराफ यांची रॉयल एंट्री झाली आणि शिंदे साहेबांनी कौतुक केलं तुमचं, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण म्हटलं का मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होता आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने वेटेज कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने न भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही स्वप्नात पण ते आठवून ठेवतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं. त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला.
ठीक, thank you.